नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आजच्या डिजिटल युगात इंटरनेट हे जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. ऑनलाईन व्यवहार, सोशल मीडिया, ईमेल यासारख्या सेवांचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र या वाढत्या डिजिटल व्यवहारांमुळे सायबर गुन्हेगारीचा धोका देखील वाढत आहे. त्यामुळे इंटरनेट सुरक्षितेबाबत प्रत्येक नागरिकाने जागरूक राहणे आणि आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले.
सावधान रहें, फिशिंग रिमोट कॉल से ही संभव है। फोन को जमीन को विषय कहा जाता है। यदि आपको बैंक से होने का दावा।
Links, rewards, winning prize, cashback offer देऊ शकतो. तुम्हाला जर काही स्पेशल ऑफर करणारे ईमेल येत असतील तर त्याच्यात तुम्हाला लगेच अलार्मिंग बेल तुमच्याकडे वाजली पाहिजे. आणि पायलनी ते CDAC Patna at 2 2023 असं त्यांनी पासवर्ड टाकला. बरंच सिमेट्रिकल आहे. जसा ICICI बँकच्या ठिकाणी बीच्या ऐवजी 6 टाकला होता, तसा तुम्ही वापर करू शकता, तो लक्षात राहील. जीच्या ऐवजी 9 टाका किंवा 9च्या ऐवजी जी टाका, ते करू शकता. सोशल मीडियावर फोटो पोस्ट करण्याबद्दल आहे, रिपोर्ट करू शकता. Block your lost stolen mobile, तुमचा काय मोबाईल स्टोल झाला असेल, चोरीला गेला असेल, हरवला असेल, तो तुम्ही जर इंटरनॅशनल कॉल आला पण त्याला इंटरनॅशनल कोड नसेल तर हे रिपोर्ट करणं आवश्यक आहे. तो तुम्ही इथे रिपोर्ट केला पाहिजे. कोण आहे तो आपल्याला जनरली माहीत असतोच, तोही तुम्हाला इथे चेक करता येऊ शकतो. sancharsaathi.gov.in. तुमच्यासोबत जर सायबर क्राईम घडला असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन किंवा 193ला जाऊ शकता. बऱ्याच ठिकाणी आता जसं धुळ्यात पण सायबर पोलीस स्टेशन उघडलेलं आहे, तिथे आपल्याला इथे तुम्ही लॉग इन करून तुम्ही याचे व्हॉलेंटिअर होऊ प्रॉब्लेम आला तर फ्री टूल्स अवेलेबल आहेत, तुम्ही डाउनलोड करून रेग्युलर तिथे अपडेटेड टूल्स काही अँटीव्हायरस अवेलेबल केलेले आहे, ते वापरून तुम्ही तुमचा. नमस्कार, मी महेश खडसे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी, नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर, जिल्हाधिकारी कार्यालय, Dhule. आज सेफर इंटरनेट डे जगभरात साजरा केला जात आहे. आपल्या जीवनात इंटरनेटचा वापर अमर्यादप्रमाणे वाढलेला आहे आणि त्यामुळेच जसा टेक्नॉलॉजीचा चांगला आणि वाईट दोन्ही उपयोग होऊ शकतात, तर त्याच अनुषंगाने इंटरनेटचाही वापर चांगल्या दृष्टीने करणे आणि आपल्याला इंटरनेटवर होणाऱ्या वेगवेगळ्या धोक्यांपासून सुरक्षित ठेवणे खूप आवश्यक आहे आणि त्याच्या अवेअरनेस करण्यासाठीच हा दिवस साजरा केला जातो. त्यासाठीच आज जिल्हाधिकारी कार्यालयात एक कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये आपण आजच्या इंटरनेट वापरताना येणारे विविध थ्रेट्स आणि त्यावर करायच्या उपाययोजना याचा आपण थोडक्यात माहिती दिली. सोशल मीडियाचा वापर पण आज खूप वाढलेला आहे आणि आजची जी यंग पिढी आहे ती याच्यामध्ये वाहून चालली आहे असं बऱ्याचदा वाटतं. त्यांनी पण यामध्ये खूप काळजी घेणं आवश्यक आहे. तसेच बँकिंग फ्रॉड्स खूप वाढलेले आहेत, त्यासाठी पण आज या अवेअरनेसची खूप आवश्यकता आहे. काही फ्रॉड झाल्यास 1930 या नंबरवर ताबडतोब कंप्लेंट केली पाहिजे. तसेच या रिलेटेड फ्रॉड्स होणारे नवीन नवीन फ्रॉड्स, थ्रेट्स याची माहिती मिळवण्यासाठी staysafeonline.in ही शासनातर्फे एक संकेतस्थळ विकसित केलेलं आहे. यावर जाऊन पण सर्व लोक माहिती घेऊ शकतात आणि स्वतःला अपडेट ठेवू शकतात. सर्वांनी तसं स्वतःला अपडेट ठेवावं हे मी आवाहन करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.